तुम्ही टायटल आणि थंबनेल तर पाहिलंच असेल. 750 16 रिमोटमध्ये आपल्याकडे दोन प्रकारचे टायर उपलब्ध राहतात. एक म्हणजे थंड रिमोट आणि दुसरं म्हणजे गरम रिमोट. तर तुम्हाला मी दोन्ही टायरची माहिती देणार आहे, त्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटी पण दाबा नवीन नवीन व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी. तर तुम्ही बघू शकता हे जे टायर आहेत 750 16मध्ये थंड रिमोटमध्ये टायर आहेत. तुम्ही साईज कंपनी पण बघू शकता. गुडियर कंपनीचं केसिंग टायर आहे, एकदम टायर फ्रेश आहे. पहिली वेळेस टायर रिमोट बनवलेलं आहे आणि अनटच टायर आहे. बारीक काटे खेळायचं पण ओळखत नाही, काही नाही, एकदम रनिंग केसिंग टायर आहे. आणि टायरची फिनिशिंग पण बघू शकता तुम्ही, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेला आहे. आणि ह्याच्या बेल्टवर नाव पण बघू शकता, फक्त tractor साठीच हा बेल्ट बनवलेला राहतो. TF new life 155 155 ही साईज आहे बेल्टची आणि TF म्हणजे tractor फ्रंटचा बेल्ट येतो. त्याचा जोडी पण बघू शकता तुम्ही, हा त्याचा जोड आहे गुडियरमध्ये थंड रिमोट, एकदम टाईट टायर आहे. सर्व्हिसला त्याला एकदम जबरदस्त टायर आहे, सहजासहजी हा बेल्ट घासत नाही, काही नाही. आणि थंड रिमोट जर म्हणलं तर ह्या बेल्टला जॉईंट येतो, तर तुम्हाला मी जॉईंट पण दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा जो आहे हा बेल्टचा जॉईंट आहे, हा निघत नाही काही नाही, एकदम मशीनमध्ये प्रेस केलेला राहतो. एकदम गॅरंटीमध्ये तुम्हाला टायर भेटून जातील आमच्याकडे. हे थंड रिमोटमध्ये टायर झाले. तर आता तुम्हाला गरम रिमोटमध्ये तुम्ही बघू शकता, हे गरम रिमोटमध्ये टायर आहे. हे जसं tractor चं टायर पाठीमागचं रिमोट बनवतात तसं टायर रिमोट बनवलेलं आहे. साईज पण बघू शकता तुम्ही, ही साईज आहे 750 16मध्ये, company MRF. Company product date पण बघू शकता, 2018चं कंपनी प्रोडक्ट डेट आहे. आणि टायरची फिनिशिंग पण बघू शकता, एकदम फिनिशिंगमध्ये टायर बनवलेले राहतात. सर्व्हिसला त्याला एकदम जबरदस्त आहे, सुपरचं रबर यूज केलेलं आहे, सहजासहजी घासत नाही काही नाही. तर हा MRFचा जोडी बघू शकता तुम्ही. तुम्हाला एक लागत असेल तर एक भेटून जाईल, जोड लागत असेल तर आमच्याकडे जोड पण भेटून जातील, तुम्हाला जसे पाहिजे तसे. थंड घ्या, गरम घ्या, सिंगल डबल जसे पाहिजे तसे भेटून जातील. तुम्ही बघू शकता. याचं कंपनी प्रोडक्ट डेट 2021चं टायर होतं, बहुतेक 20चं टायर आहे. हे गुडियरमध्ये, हे 2021चं टायर आहे. एकदम टाईट केसिंग टायर राहतं, अनटच टायर राहतं. आणि कुठलं पण रिमोट टायर जर म्हणलं तर आम्ही पहिली वेळेस टायर रिमोट बनवतो, डबल एक पण टायर रिमोट बनवत नाही. हा गुडियरचा जोडी आहे.
आणि गरम रिमोट जर म्हणलं तर थंड रिमोटला तुम्ही जॉईंट पाहिला असेल तर हे गरम रिमोट आहे, ह्या टायरला जॉईंट येत नाही, पूर्ण अखंड टायर बनवलेलं राहतं. आणि तुम्ही थंड रिमोट घ्या किंवा गरम रिमोट घ्या, रेट जर म्हणलं तर दोन्हीचे पण एकसारखेच रेट राहतात. आणि सर्व्हिस जर म्हणलं तर दोन्हीची पण सर्व्हिस एकसारखीच आहे. फक्त काही कस्टमरला थंड रिमोट आवडतं, काही कस्टमरला गरम रिमोट आवडतं, तर आपण दोन्ही पण टायर उपलब्ध ठेवतो, तुम्हाला जसे पाहिजे तसे. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.